माझं मोठं काम आहे.
नाही नाही, आजच नाही आलो मी.
माझ्याकडे ना भरपूर शेतकरी आहेत भाऊ.
अहो, आजच नाही आलो महाराज.
तो मा- म्हणजे माझ्या गाड्यावर आज जाणार आहे असं आहे.
फक्त मी किटकिट ऐकून घेणार नाही. मी एक कॅरेटची किटकिट ऐकून घेणार नाही.
एक रुपया कमी नाही दादा, मी बोलतो तेच करतो.
माल आहे असा आहे, माल ओरिजिनल आहे ती.
चला भाऊ, तुझं सोनं आहे, सोनंच घ्या ना. चल
अरे माने ना.
हो, अरे म्हणा.
कुठले दादा आपण?
धरा, चला.
पन्नास जाळे.
कुठले?
वडगाव.
काय लावलं रे? नऊशे एकवीस रुपये खाली व्हायचं रेट आहे का?
नऊशे नाही, एकवीस रुपये. खाली व्हायचा फिक्स करण भाऊ, तुम्हाला माहिती आहे ना काम आपलं.
हा ना, पा नाही तर शेतकरी नाराज नको व्हायला का हो?
हो नाही हो, तुम्हाला माहिती आहे ना राजा भाऊचं काम कसं आहे.
ते आपण एकच बोली करू राहिलो, तिथं गेले ना किटकिट आपल्याला चालत नाही.
मग हो दादा, आम्ही किटकिट नाही करते हो.
हा, किटकिट मी सुद्धा करीत नाही.
तुम्ही तुम्ही आज आले ना पुढच्या ह्याने ना असं खुशीने अशा डायरेक्ट.
अहो, खाली करेल तुम्हाला, आता काय सांगावं तुम्हाला.
मग तुम्हाला माहिती आहे, फोन का डायरेक्ट मला डायरेक्ट माहिती तुम्ही चाल भाऊ.
नऊशे एकवीस आपला
आपला माल बाहेर खेळायचा.
बाहेर खेडचे आहे का? नवीन जुनं आहे का? दोन्ही पण सगळं नवीनच.
नवीन माल आहे.
काय भाव मागितलं मग आज?
आज तर मागितला ना नऊशे, साडेसातशे, साडेआठशे.
नऊशे साठ नी मागितलं होता आणि हा साडेआठशे मागितला.
हा ठीक आहे. हा मीडियम आहे ना थोडा?
हा मिडियम.
अरे मानायचं ना दोन्ही पण?
अरे मान
ठीक आहे. मग दिला नाही का अजून?
नाही नाही,
काय अपेक्षा आपली?
अपेक्षा आहे ना साडे नऊशे.
साडे नऊशे रुपये पर्यंत.
नऊ साठ नी मागून दिला नाही, आता साडे नऊशे अपेक्षा आहे.
हा
साडे नऊशेला द्यायला तयार आहे आता.
हा ना, नऊशे आठने मागितला होता आधी.
हो, आता काय अडचण. हो, नऊ साठने मागितला होता
ठीक आहे, तेव्हा हजार म्हटले असतील तुम्ही.
ना, मग आता हजार मागितले ना आधी.
ठीक आहे, चालेल.
एक्कावन्न लावा चला.
किती?
आठशे एक्कावन्न रुपये चला. अ, नऊशेला येते का?
नऊशे एक रुपये करा.
हा अ, नऊशे रुपये. नऊशेची मंडी ना, काही चावला ते तुम्ही.
सोनं आहे ना.
लावा नऊशे एक रुपया. माल पाहून घ्या, एकच वक्कल माल आहे.
चालतो का? अय भाऊ, अय भाऊ,
काका तुमचा आहे का? आपला माल आहे.
काय करायचं?
भाऊ नऊशे कमी नाही ना.
नऊशे रुपये आहे ते.
अ दादा नऊशे रुपये. हा नाही मंडीच ती ना दादा,
सोय सोयीला.
सोयी सोयीनच आहे संदीप भाऊ.
नऊशे रुपये बरोबर आहे.
मग
तुम्ही सगळे असे एकाच ग्रुपमध्ये येऊन नऊशे बरोबर म्हणलं कसं काय
हो
नाही रे बाबा, तसं काय आहे?
होईल?
जे- एक मिनिट जाऊ दे, इथल्या गाड्या गेल्या, नऊशे रुपये चालू आहे ना, जे
फिक्स फिक्स नऊशे लावून धरेल.
मग
मार्केट चालू आहे ते मागितलं तुम्हाला, चुकीचं काय मागितलं?
आपल्याकडे खाली करा नऊशे.
ए वीस जाळा आहे का रे? किती जाळा आहे या? चाळीस जाळा आहे, जाऊ द्या. हॅलो.
बीस तुम ले लो, बीस हम लेते, बाट बाट के खाएंगे. चलो.
अरे मान माऊली नाही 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 आठ हजार पाचशे एक.
हा बरी जाय, कमी नाही.
हा ना, आठशे एक्कावन्न रुपये.
खाली व्हायला मोठा नऊशे एकवीस.
नाही, काही विषय येत नाही.
कुठला माल दादा? कुठला माल आपला?
आपला बुद्याना चांदवड.
ठीक आहे. अरे माने ना. काय भाव मागितला आज?
आज नऊशे एकवीस नाही दिला अजून, देऊ.
दिला नाही का आज? ठीक आहे, नऊशे एकवीस पर्यंत मागितलाय. बाकी साडेआठशे पण मागितले, नऊशे एकवीस पण मागितले.
काय नऊशे एकवीस रुपये मागितलं ना.
पिंपळगाव आके फोन करो.
नऊशे एकवीसने मागितला, घेतला नाही का माझं?
हा, शेतकऱ्यांची अपेक्षा एक हजार पन्नास रुपयाची.
ठीक,
चांगल्या शेतकऱ्यांची अपेक्षा राहिली पाहिजे. पाण्या पावसाचे दिवस आहे का नाही, मग भेटलं पाहिजे त्यांना.
बरोबर आहे. अहो इथपर्यंत माल आणले तेच लय भाग्य समजा का हो? कुठला माल दादा आपला?
लोखंडेवाडी.
लोखंडवाडी. अरे म्हणे ना.
अरे वा.
ठीक आहे.
हो.
काय भाव मागितला आज?
साडे नऊ पर्यंत मागा. नाही ना.
तुम्ही हजार सांगितलं.
हो, काय लावायचं?
ठीक, ओके.
अकरा पर्यंत देऊन टाक. किती? एक हजार अकरा. एक हजार अकरा.
शुभ आकडा आहे का हो?
अकरा तोंडाने म्हणते पण जाऊ दे.
आर्यमानच आहे आपण. क्वालिटी बघू शकता मालाची.
बरं तुम्ही जाऊ द्या का नाही, ही गाडी जातो
चला.
काय भाव दिला काका?
कायमचीच आहे, पण मग घेऊन जातो. द्या ठेवून वर. जा.
काला गडगडचं काम
तुम्हाला का माहिती नाही का कुठं कडकड झाली? भाव बरोबर झाला ना, ते काय काही लावून आणि मग ते तिथे जाऊन कमी करायचे.
व्यवस्थित काय करायचं आता? आता कमी लावले का शेट? दहावीस तर नाही या रेट मध्ये, दहावीस नाही पाहिजे राहत.
जावं तुम्ही, तुम्ही बसा, तुम्ही जा जा तिथं करून घ्या, जा जा तुम्ही जा करून घ्या तिथं, द्यावर ठेवून
हा जा टाका.
तुम्ही तिथं जाऊन करून घ्या. आहे ना मामा आहे आम्हाला तिथं, जा तुम्ही जा.
चला ठेवा.
किती मागितले? साडेसातशे.
हा माल आहे का?
साडेसातशे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस, वार शनिवार, सायंकाळचे वाजले जवळपास सव्वा चार आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांदे टोमॅटोच्या लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करतो मित्रांनो, सकाळपासून बऱ्यापैकी पाऊस चालू आहे आणि आवक बघू शकता आणि बाजारभावाची परिस्थिती कालपेक्षा आज पण सुधारलेली आहे. बघू आज काय बाजारभाव चालले, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला क्वालिटीनुसार सगळ्या मालांचे बाजारभाव बघायला मिळणार. जास्तीत जास्त मित्रांनो पिंपळा मंडीमध्ये आर्यमान ही व्हरायटीचे माल येतात. बाकी वीस अठ्ठेचाळीस एकशे आठ अजून तर आले नाही. आल्यानंतर तुम्हाला अपडेट भेटेलच. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी टोमॅटो बाजारभाव वीस किलोसाठी.
माझं मोठं काम आहे, माझ्याकडे ना भरपूर शेतकरी आहेत भाऊ.
नाही नाही, आजच नाही आलो मी. अहो आजच नाही आलो महाराज.
तो म्हणजे माझ्या गाड्यावर आज जाणार आहे असं आहे.
फक्त मी किटकिट ऐकून घेणार नाही. मी एक कॅरेटची किटकिट ऐकून घेणार नाही.
एक रुपया कमी नाही दादा, मी बोलतो तेच करतो.
माल आहे असा आहे, माल ओरिजिनल आहे किट.
चला भाऊ, तुझं सोनं आहे, सोनंच घेणार. चल
आर्यमान आहे ना?
हो अरे म्हणा
कुठले दादा आपण?
धरा, चला
पन्नास जाळे
चल.
कुठले?
वडगाव.
काय लावलं रे? नऊशे एकवीस रुपये खाली व्हायचं रेट आहे का?
नऊशे नाही एकवीस रुपये खाली व्हायचा फिक्स. करण भाऊ तुम्हाला माहिती आहे ना काम आपलं.
हा ना, पा नाही तर शेतकरी नाराज नको व्हायला का हो?
हो नाही हो, तुम्हाला माहिती आहे ना राजा भाऊचं काम कसं आहे.
ते आपण एकच बोली करू राहिलो, तिथं गेले ना किटकिट आपल्याला चालत नाही.
मग हो दादा, आम्ही किटकिट नाही करते हो.
हा किटकिट मी सुद्धा करीत नाही.
तुम्ही तुम्ही आज आले ना पुढच्या ह्याने ना असं खुशीने अशा डायरेक्ट.
अहो खाली करेल तुम्हाला, आता काय सांगावं तुम्हाला.
मग तुम्हाला माहिती आहे, फोन करशाल डायरेक्ट मला, डायरेक्ट माहिती तुम्ही. चाल भाऊ.
नऊशे एकवीस आपला
आपला माल बाहेर खेळायचा.
आहेर खेडचं आहे का?
बाहेर कडे
नवीन जुना आहे का दोन्ही पण? सगळा नवीनच. काय भाव मागितलं मग आज?
आज तो मागितला ना नऊशे, साडेसातशे, साडेआठशे.
नऊशे साठ मी मागितला होता आणि हा साडेआठशे मागितला.
हा. ठीक आहे, हा मीडियम आहे ना थोडा?
हा मिडियम.
अरे मानायचं ना दोन्ही पण?
अरे मान
ठीक आहे, मग दिला नाही का अजून?
नाही
काय अपेक्षा आपली?
अपेक्षा आहे ना साडे नऊशे.
साडे नऊशे रुपये पर्यंत.
नऊ साठने मागून दिला नाही, आता साडे नऊशे.
हा.
साडे नऊशेला द्यायला तयार आहे आता.
हा ना, नऊशे आठने मागितला होता आधी.
हो, आता काय अडचण. हो, नऊ साठने मागितला होता.
ठीक आहे, तेव्हा हजार म्हटले असतील तुम्ही.
ना मग आता हजार मागितलं ना आधी.
ठीक आहे, चालेल.
एक्कावन्न लावा चला.
किती?
आठशे एक्कावन्न रुपये चला. अ, नऊशेला येते का?
नऊशे एक रुपये करा.
हा, अ, नऊशे रुपये. नऊशेची मंडी न्या. काही चावला ते तुम्ही.
सोनं आहे ना.
हा, नऊशे एक रुपया.
माल पाहून घ्या, एकच वक्कल माल आहे.
चालतो का? अय भाऊ, अय भाऊ,
काका तुमचं आहे का? आपला माल आहे.
काय करायचं?
भाऊ नऊशे कमी नाही ना.
नऊशे रुपये आहे.
अ दादा, नऊशे रुपये. हा नाही, मंडीच ती ना दादा.
सोय सोय लाव.
सोयी सोयीनच आहे संदीप भाऊ.
नऊशे रुपये बरोबर आहे.
मग
तुम्ही सगळे असे एकाच ग्रुप मध्ये येऊन नऊशे बरोबर म्हणलं कसं काय मग?
नाही रे बाबा, तसं काय आहे?
हो ते
जे- एक मिनिट जाऊ दे, इथल्या गाड्या गेल्या, नऊशे रुपये चालू आहे ना, जे
फिक्स फिक्स नऊशे लावून धर.
मग
मार्केट चालू आहे ते मागितलं तुम्हाला, चुकीचं काय मागितलं?
आपल्याकडे काय नऊशे.
ए वीस जाळा आहे का रे? किती जाळा आहे या? चाळीस जाळा आहे, जाऊ द्या. हॅलो.
बीस तुम ले लो, बीस हम लेते, बाट बाट के खाएंगे. चलो.
अरे मान माऊली नाही नाही नाही. आठ हजार पाचशे एक.
हा बरी आहे.
<laughs> हा ना, आठशे एक्कावन्न रुपये.
खाली व्हायला मोठा नऊशे.
काही नाही, काही विषयच नाही.
कुठला माल दादा? कुठला माल आपला?
आपला होत्या ना चांदवड.
ठीक आहे, अरे माने ना. काय भाव मागितला आज?
आज नऊशे एकवीस फायनल नाही दिला अजून, देऊ.
दिला नाही का आज? ठीक आहे, नऊशे एकवीस पर्यंत मागितलाय. बाकी साडेआठशे पण मागितले, नऊशे एकवीस पण मागितलं.
काय नऊशे एकवीस रुपये मागितलं ना.
नऊशे एकवीस ने मागितला, घेतला नाही का माझा?
हा, शेतकऱ्यांची अपेक्षा एक हजार पन्नास रुपयाची.
ठीक,
चांगल्या शेतकऱ्यांची अपेक्षा राहिली पाहिजे, पाण्या पावसाचे दिवस आहे का नाही, मग भेटलं पाहिजे त्यांना.
बरोबर आहे. अहो इथपर्यंत माल आणले तेच लय भाग्य समजा का हो? कुठला माल दादा आपला?
लोखंडेवाडी.
लोखंडवाडी. अरे म्हणे ना. ठीक आहे, काय भाव मागितला आज?
हो. साडे नऊ पर्यंत मागा. नाही ना.
तुम्ही हजार सांगितलं.
हो, काय लावायचं?
ठीक, ओके.
अकरा पर्यंत देऊन टाक. एक हजार अकरा.
शुभ आकडा आहे का?
अकरा दोंडाने म्हणते पण जाऊ दे.
आर्यमानच आहे आपण. क्वालिटी बघू शकता मालाची.
बरं तुम्ही जाऊ द्या आता घरी ही गाडी जातो
चला.
काय भाव दिला काका?
कायमचीच आहे पण मग घेऊन जातो. द्या ठेवून वर. जा.
काय ना कडकडचं काम
तुम्हाला का माहिती नाही का कुठं कडकड झाली तुझी? भाव बरोबर झाला ना. ते काय काही लावून आणि मग ते तिला जाऊन कमी करायचे.
व्यवस्थित काय करायचं आता? कमी लावले का शेट? दहावीस तर नाही या रेट मध्ये, दहावीस नाही पाहिजे राहत.
जावं तुम्ही तुम्ही बसा, तुम्ही जा जा तिथं करून घ्या, जा जा तुम्ही जा करून घ्या तिथं यावर ठेवून
हा. जा टाका.
तुम्ही तिथं जाऊन करून घ्या. आहे ना मामा आहे अमोल आहे तिथं, जा तुम्ही जा.
चला ठेवा.
किती मागितली? साडेसातशे. साडेसातशे.
क्वालिटी विचार राहिलो बरं का.
या काय
बरं का, क्वालिटी म्हणतोय तुम्हाला. साडेआठ रुपये लावा.
पलटीलाच करायचं
साडेनऊशे बाजार नाही मावले, साडेनऊशे बाजार नाहीये.
काय हाय तर मग गेले म्हणा आता.
पावत्या लिहिताय हो.
मग पावते तुम्ही पावते द्या ना, आम्ही काय म्हणतो का खाली करा.
तिथे आम्हाला जाऊन उलटे नाही करायचे.
मग तुम्ही हजार किती द्यावा जा.
काय करायचं?
मग बरोबर आहे.
शंभर पुरे. हे पन्नास आणि पन्नास.
आर्यमानच आहे ना?
या रे माने आणि हे कोणचं नवीनच लावले वीस अठ्ठेचाळीस.
वीस अठ्ठेचाळीस की एकशे आठ?
नाही नाही एकशे आठ अजून लावायचे.
वीस अठ्ठेचाळीस. ठीक आहे. आर्यमान वीस अठ्ठेचाळीस आर्यमान.
क्या रे
ते पन्नास आहे आणि त्या पन्नास.
काय अपेक्षा आपली आजची?
काय साडे नऊशे नऊशे
आम्हाला किती गेलं तर कमीच पडत. आमच्या अपेक्षा काय
कमी नाही मानता यायचं खर्चाच्या हिशोबानं.
बरोबर आहे, खर्च लय होऊन जाईल. ते माल आले तेच लय पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं
आणि पन्नास साठ दिवसापासून पाण्यातच आहे ना. मग आज
आज आले पावसात
अपेक्षा ठेवलीच पाहिजे.
पन्नास दिवस माणूस जर पाण्यात राहिला जगत, त्याला जगवेल.
शक्य आहे, अपेक्षा ठेवलीच पाहिजे का हो? बरोबर
नऊशे प्लस हजार बाराशे पंधराशे विकायलाच पाहिजे.
बरोबर.
खर्च खूप होईल.
पाऊस आता पण चालूच आहे. कस काय मालाची परिस्थिती, कस काय झाडावरती?
काय नाही, मापातच आहे, मापातच.
हा ना, शिकलं ना, ॲव्हरेज कमी निघेल.
हम्म दरवर्षीच्या हिशोबानं मापातच आहे, एवढा काय नाही.
आता ये निम्मे तर आले इकडं थोडेच राहिले असते आता.
हा ना, <laughs> ठीक आहे.
व्हिडिओ घे काढून भाऊ.
बोला आता रेट सांगा त्यांना, लावायचे सांगा.
लहान हजार ला
माल पाहून लावा, तुम्हाला काय लावायचे ते.
हा
आता माल तुम्ही हा
आठशे रुपये लाव, आठशे.
माऊली किती
नाही, जे चालू आहे त्या हिशोबानं लावा. दहा वीस सांगा त्या का हो?
ही दोनच आहे ना काय? आता हाय ते काळा दाखवाय काल ठेवलं हे असं आहे. हे मोकळं मोकळं करा नाही येडी. आम्ही हजार सांगले साडे किती? शंभर झाले.
काय भाऊ?
कोट छत्र्या सगळं घेऊन.
शेवट हजार लावा, मग साडे नऊशे लावा. नाही हो, मग खाली व्हायचं भाऊ, तिथं परत कमी करायचं नाही.
मग खाली व्हायचं, मग काय भरायचं नाही राहिलं.
खाली व्हायचं नाही, कॅरेट खाली करायचा भाव करा.
साडेआठ
नऊशे एक, नऊशे एक,
घ्या घ्या, चला तेवढंच कमी. नाही नाही, ऐकायला तुम्हाला माहिती आहे, तिकडे जाऊन एक रुपया कमी नाही होणार. एक रुपया कमी मी आहे ना.
आणि झाला मग. नाही नाही, आहे तुम्ही येणे चले कुठे गेले?
अहो दुसरा मीच आहे. अहो खाली का मी चाललोय ना मग. बरोबर, चला.
हा मग तेच कुठे आहे गाळा?
तिथं हे ऐका ना, नाही नाही, हे गंगामाई काटा आहे ना देवरात.
पहिले जागा.
नऊशे एक रुपये.
पन्नास पन्नास
एक पारखी नंतर
पन्नास पन्नास बोला.
जा. दिली पावती.
दिली दिली योग्य.
मग रेट सांगा ना.
नऊशे रुपये.
ए हमरे किती कॅरेट आहे?
मामा गाव
किती कॅरेट आहे?
एकशे दहा कॅरेट.
काय भाव?
लावा चार आकड्यामध्ये लावा.
जास्त जाऊ साहेब, मी येतो नाही पटकन खाली करायला. चाल खाली व्हायचा
खाली व्हायचे हेच भाव आहे, पुढे नाही
नऊशे
भाव आहे.
व्हायचे.
एकवीस.
हा खाली व्हायचा भाव आहे.
खाली व्हायचाच भाव आहे तो.
हा खाली व्हायचा भाव आहे.
काही लावून काही नका, काही नाही करायचं,
हा
हा
काही लिहायचं काही नाही, हे भाव खाली होईल.
चार आकडे झाला या. हा चार आकडा कुठं धरला?
हा, आकडे लावाल का?
चाल चाल पटकन. नाही नाही, याच्यात याच्यात खाली होईल, याच्यात खाली होईल,
झालं झालं काका, काका पहिल्यांदा खाली करेल. खाली व्हायचे, खाली व्हायचे भाव, खाली व्हायचे
खाली व्हायचाच भाव आहे तो.
खाली होईल भाई.
भाव आहे.
अजून बस चल.
जा जा लवकर जा, लवकर जा.
हा चल, खाली व्हायचाच भाव आहे.
पावसाचा टाइम, माल वाळून भरायचा आहे. वा बड्डे आज काकाचा, वा
काकाचा बड्डे जा अर्जुन, बस चल.
मग काका खुश आज जा.
असं.
बस अर्जुन,
चला दळवा ठेवा वरती.
जा बस चल. दे छत्री, चल जा घेऊन.
केक केक फ्री, केक मध्ये फ्री. काकाचा बड्डे आज, चला भेटू.
काका बसले तिकडून. हा किती नऊ किती लावले?
मान साईड गाडी.
नऊ किती?
एकावन्न.
ठीक.
जाय, ये तुझी कटिंग शटिंग नाही करायची मला, केले मी बरोबर मीडियमच्या हिशोबाने.
सरलाट भाव आहे.
जाय गाळ्यावर जाय, चल ये इकडे, सांग मला काय करायचं.
शाहूला काय मागितलं हो दादा? आठशे रुपये. आणि आर्यमान दोनच कॅरेट आहे का? जा ना बाबा घेऊन, हजार रुपये जा ना घेऊन. मग किती? कुठले दादा?